नमस्कार, Kokanatalo Zhilgo या यूट्यूब चॅनल, मी पप्या तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत करतोय. आता आज आम्ही नवीन जरा रेसिपी करूची आहे, नवीन मेनू करूचा तंदुरी. ह्या त्या रीलमध्ये बघितलेलं आहे आणि छोटू पण गेलं आहे, करूया काय. छोटू बोललो कामावर आहे, येतं लेट. तोपर्यंत म्हटलं मी मसाले विसाले सगळा हाणून ठेवलं आहे आणि तो असं बॉईल करून ठेवतो, ह्या मॅग्नेट करून ठेवतो आहे. ही हूं काय बघ विचार कर. आता बघते काय काय करूचा. हे बघ, जरा जरा शेण ह्या मारते साईडने, ते मारून घेतले ना, कारण जरा करणारो चिकन कापून घेतलं नवीन ह्याच्याकडनं, ते काय तेवढं जमत नव्हतं म्हणून. मस्त हे सगळं मसाला लावून लावून एकदम मॅग्नेट करत ठेवलं आहे. तोपर्यंत जाते बाकी इकडे जेवण चालू हा, तोपर्यंत जाते पाठीमागे. हे बघा जरा खड्डो मारलं आहे, गाडी घालवते घरातली, म्हणतील काय काय आत्ता खत्त कशा मधीच. ते तिकडे बोलतं आणि आम्ही इकडे ह्या करतोय. कोळसोक ठेवलं तसा पेटवला आगा. आत्ता छोटू इलो हा, एकदम लेट इलो, जाऊन दे, टायमिंग पण लय झालो हा. कोळशे होतात का बघता. आता त्याका सिल्वर लावून घेता, छोटू इलो मस्त की सिल्वर विल्वर लावून एकदम पॅक करून टाकता त्याका. मग खंय वाटत तर ग्रेव्ही लावूया. इथे असं लावून घेते बांधून.
बांधून
बांधू नको, इथेच ओढता चालतं ना.
तू बोलतो तुझ्या हातात जरा.
थांब. आता त्या सिल्वर पेपरमध्ये एकदम ह्या केला, बांधून टाकला एकदम हा. आता चालला तिकडे. निकार झाले मस्त खेळ. छोटं जरा निकार खाली करू होते पहिले. टाकला तर मस्त की आतमध्ये बघा, खाली तंदुरी आणि वर आग लावला. बघूया आता सक्सेस कशी कशी होता ती. आग तर चांगलीच पेटली आहे मस्त, पत्तर घालून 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 पेटवता. हाव दोघ जणच आहो,
दोघात खाणार 2 किलो.
दोघात खाणार आहो, 2 किलो दोघात खाणार आहो.
तुम्ही आधी घ्यायचे आणि मग त्याची जाहिरात
आणि ते तिकडे थांबले होते असे नत.
पण मग असं जाऊन किती माणूस बसाल?
आमका भेटेल. चांगली झाली तर.
ब्लॉग टाकणार नाही.
चांगली झाली तर ब्लॉग करेन पूर्व.
ब्लॉग येणार तुमच्याकडे आता तुम्ही.
ब्लॉग इलो म्हणजे म्हणायचं चांगली झाली, नाही इलो म्हणजे म्हणायचं खराबच झाली याची. मग तुमका काय समजणारच नाही.
आम्ही सांगू चांगली झाली म्हणून.
ह्यो इलो म्हणता, खंय आधी नेमका ठेवलास? तो स्वतः त्याका काय माहित नाही, कोंबडी काय विचारता, त्याका माहित नाही खंय काय ठेवला त्या. स्वतः यो बॅटरी बिटरी घेऊन इलो आणि शोधूसाठी.
घरात जाऊन परत बॅटरी घेऊन येलो.
बॅटरी घेऊन इलो शोधूक. चला, आता काढून बघता. हे घे, चिमटो घे चिटू.
तुझा काय बाहेर येणार?
बाकीचे निकारे बाजूक कर ना तो सर, सावकाश कर. हे तर ती निकारे करे बाजूक कर. हळू कर.
हळू करतोय म्हणून.
खालचे निकारे विजले असे आपत रे.
वाटतं निकारे.
कपडा झाला की काय कळत नाही हा.
उचलेलं काय?
हम्म? उचलूचा बघूया, उचलला बाबा. खाली निकारी विजले होते. बघूया तरी पण बॉल झाला काय आतमधनं.
आता दुसरी चूल पेटवूया.
हा, वरनं झाला.
फुल जा सिम सिम.
हा हा.
झाला, झाला.
झाला.
झाला, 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 झाला. थोडा वेळ ठेवायला पाहिजे.
थोडा वेळ राहू गो तो ना.
थोडं ठेवायला पाहिजे होतं.
तरी मस्त झाला, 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 मस्तच झाला. हा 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 हा, भारी झाली हा. पहिल्यांदा ट्राय केला, कशी होता बघूया. गरम गरम हा. भारीच झाली, एक नंबर झाली चिटू.
हा.
भारी झाली या, खाऊन बघायला भारीच, एक नंबरच हा. भारी. मस्त जा, भारी, एक नंबर ट्राय केला होती. यास, सक्सेस झाला, सक्सेस झाला.